वादाच्या भोवऱ्यात अडकलेले मंत्री dhananjay munde अखेर vipassana केंद्रात दाखल झालेत. मागील 8 दिवसांपासून dhananjay munde igatpuriच्या vipassana केंद्रात पोहोचलेत. बीडमधील santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये dhananjay munde यांच्यावरतीही गंभीर आरोप झाले होते. या आरोपांनंतर dhananjay munde यांना मंत्रिपदाचाही राजीनामा द्यावा लागला होता आणि त्यानंतर आता त्यांना काहीसा गेल्या काही दिवसांपासून आजाराला देखील तोंड द्यावं लागतंय आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता dhananjay munde हे igatpuriच्या vipassana केंद्रामध्ये सध्या दाखल झालेले आहे. अपडेट जाणून घेऊया तर राजू सोनावणे आपल्यासोबत आहे. राजू, गेल्या 8 दिवसांपासून आता dhananjay munde vipassana केंद्रात असल्याचं समजतंय. काय नेमके अपडेट मिळतात, काय त्यांच्या टीमकडनं सांगितलं जात आहे?
दीपक, पाहतो आपण dhananjay munde यांच्यावरती सातत्याने आरोप होताना पाहायला मिळत होते. बीड प्रकरणामध्ये त्यांच्यावरती गंभीर आरोप झालेले होते आणि त्यानंतर त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा द्यावा लागलेला होता. त्यानंतरच्या काळामध्ये त्यांना अनेक आजारांना सुद्धा सामोरं जावं लागलेलं होतं आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये dhananjay munde आता igatpuriच्या vipassana केंद्रामध्ये दाखल झालेले आहे. 10 दिवसांचा हा कोर्स आहे आणि आता 8 दिवस त्यांना vipassana केंद्रामध्ये झालेले आहेत. आपण पाहतोय की त्यांच्यावरती आरोप झाल्यानंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर त्यांचं खातं जे आहे ते chhagan bhujbal यांना दिलं गेलं होतं. म्हणून पुन्हा एकदा dhananjay munde जे आहे ते कमबॅक होते याची आशा जी आहे ती मावळलेली होती आणि त्यानंतर dhananjay munde जे आहे ते थेट vipassana केंद्रामध्ये दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आता 10 दिवस पूर्ण झाल्यानंतर dhananjay munde यांच्यात काय नेमका बदल होतो हा पाहणं अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. मात्र कुठेतरी त्यांच्यावरती आता जे आहे ते vipassana केंद्रामध्ये ते दाखल झालेले आहेत आणि तिथं ते आता vipassana करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
राजू, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.